कुठल्याही शहराची ताकद ही त्या शहरातील नागरिकांच्या तंदुरुस्तीवर अवलंबून असते. नागरिक तंदुरुस्त असतील तर शहरही सक्षमपणे काम करू शकतं. जगभरातील असंख्य शहरांनी कोविड काळामध्ये हा अनुभव घेतला आहे. शहराला तंदुरुस्त करण्यासाठी भोसरी विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अजित दामोदर गव्हाणे यांनी काही उपाययोजना आखल्या आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी शहराच्या प्रत्येक भागामध्ये प्रशस्त क्रीडांगणे, मोठ्यांच्या फिटनेससाठी शहराच्या प्रत्येक भागामध्ये जॉगिंग ट्रॅक्स, सायकलिंग लेन्स आणि ओपन जिमची उभारणी केली जाईल. ज्येष्ठांना फिरण्यासाठी व निवांत वेळ घालवण्यासाठी गार्डन्सची उभारणी करण्यात येईल. या सर्वातून प्रत्येक वयोगटाच्या फिटनेसला नक्कीच चालना मिळेल. पण दुर्दैवाने आजारपण उद्भवल्यास प्रत्येकाला परवडणाऱ्या दरामध्ये अद्ययावत आरोग्य सुविधांचा लाभ घेता यावा यासाठी विशेष निधी मंजूर केला जाईल. सरकारी रुग्णालयांच्या सेवेचा दर्जा सुधारण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या जातील. या सर्व उपक्रमांचा नागरिकांना आणि शहराला नक्की फायदा होईल. मुख्य म्हणजे सर्वांचं आरोग्य उत्तम राहील आणि त्यासाठीच यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित दामोदर गव्हाणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
केला निर्धार मना मनाने आपला आमदार अजित गव्हाणे. केला.